तर तपास करणारी यंत्रणा आणि तपास करणारी यंत्रणांमधली जी माणसं आहेत तीच धनंजय मुंडेंची आहेत असं Damania म्हणतायत. लवकरात लवकर एसआयटी बरखास्त करा, एसआयटी सीआयडी चौकशी ही निव्वळ धूळफेक असल्याचं देखील Damania यांनी म्हटलंय. कराडला नमस्कार करणारे त्याची चौकशी कशी करणार असा सवाल देखील Damania उपस्थित करतायत.
कारण पोलीस सगळे त्यांचे सगळं छान संगनमत करून तिथे व्यवस्थित ते सगळं चाललेलं आहे आणि हे थांबवायचं झालं तर तिथले सगळ्या पोलिसांची ट्रान्सफर करायला पाहिजे, ताबडतोब ताबडतोब ट्रान्सफर झाली पाहिजे. आणि पहिली म्हणजे ती एस आय टी बरखास्त करा.
तर सुनील फड यांनी समाजाला भडकवण्याचं काम केलंय असं देखील Damania म्हणताय. सुनील फड धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय आहेत. माझ्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केली जाते. धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांवर गंभीर गुन्हे असल्याचं देखील Damania यांनी म्हटलंय.
सुनील फड आणि यांच्यासारखे जी जी माणसं आहेत ज्यांनी अश्लील भाषा वापरली, माझा नंबर सोशल मीडियावर टाकला, मला हॅरेस करण्यासाठी, त्रास देण्यासाठी, मानसिक छळ करण्यासाठी आणि ज्याला आपण म्हणतो ना outraging the modesty of a woman, असे अश्लील शब्द ज्यांनी ज्यांनी सोशल मीडियावर वापरले त्या सगळ्यांवर शासनाने कारवाई करायला हवी.
तर गेल्या पाच दिवसात मला अनेक धमकीचे फोन आले आहेत. नरेंद्र सांगळे, सुनील फड यांचे धमकीचे फोन आल्याचं anjali damania यांनी सांगितलंय. धमकीचे फोन करणाऱ्यांवर गुन्हे नोंदवा. सात जानेवारीला रश्मी शुक्लांची भेट घेणार असल्याचं देखील Damania यांनी सांगितलंय.
डीजींकडे जाऊन, मी रश्मी शुक्लांकडे जाऊन माझी तक्रार करणार आहे. मी एस पींकडे सुद्धा त्याचे सगळे डिटेल्स पाठवले आहेत आणि जी जी अशी माणसं आहेत ना त्या सगळ्यांवर ताबडतोब कारवाई करायला हवी. माझे जे कॉल रेकॉर्ड्स आहेत ते त्यांनी काढावे गेल्या चार दिवसाचे आणि त्या प्रत्येक माणसाचे ज्याचे ज्याचे रिपीट कॉल झालेत ना त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
आपण पाहिलं सात जानेवारीला रश्मी शुक्लांची भेट घेणार असल्याचं anjali damania यांनी स्पष्ट केलं. गेल्या पाच दिवसात मला अनेक धमकीचे फोन आल्याचं देखील Damania यांनी स्पष्ट केलं आहे.